पस्तीस वर्षानंतर म्हणजे बापाने केलं, मुलाने काही करू शकला नाही. हे दुर्दैव या परिसराचं आहे. असं जेव्हा जेव्हा काळ बदलतो तेव्हा काळानुरूप बदल करावा लागतो. या तितूर नदीवर या पस्तीस वर्षात एकही पूल झाला नाही. का कोणाला वाटलं नाही की पूल करावं? नुसता आज आपण हा एकच ब्रिज करत नाहीये. हा ब्रिज पूर्ण रस्ता पंधरा ऑगस्टला आम्ही चालू करतोय. हा पूर्ण आरसीसी कॉन्क्रिटीकरण ज्या दिवशी संपेल त्याच दिवशी रिंग रोडला लागणारा बाजूचा पूल, त्याला दहा कोटी रुपये मंजूर केलं. तो आपण उद्याही पाडू शकतो, पण रस्त्याची एवढी गोंधळ होईल म्हणून तो करतोय. त्याच्यानंतर पुढे दोन ब्रिज करतोय, सीतामाई नगरला जोडणारा एक ब्रिज करतोय आणि चौधरी वाड्यासाठी इकडनं जाणारा एक पुलाची गरज आहे. म्हणजे यासोबत तुम्हाला आणि माझं आहे की मी असे हवा स्वप्न दिवा स्वप्न कधी दाखवत नाही. मी त्या मंजुरीचा कागद सोबतच आणलेला आहे. दहा कोटी रुपयाची सोनवणे साहेब हसताय, म्हणजे दहा कोटी रुपये मी आचारसंहिता संपेल त्याच्या आदल्या दिवशी तो जी आर काढून घेतला. मी स्वतः थांबलो, तो ब्रिज पाहिजे. मधल्या काळात प्रभाकर भाऊ, अमोल दादा, बापू दादा, आमचे दिलीप दादांचं बऱ्याचदा झालं की बा इकडे एक कनेक्टिव्हिटीचा रस्ता पाहिजे आणि आपण तो करतोय. शहरामध्ये मला आठवतं अनिल दादांच्या काळात खरं तर मी त्यांना कधी बघितलंच नाही, कारण की मी त्यावेळेस अगदी लहान होतो. परंतु त्यांच्या कामकाजाचं त्यावेळेस मी ते लिहून पण घेतलं आणि खरं म्हणजे मी प्रशांत दादांनाही विचारलं की बाबा माझी माहिती चुकायला नको. सिग्नल चौकाचं एक काम त्यांनी केलं, रामराव जिबूंचा पुतळ्याचं त्यांनी एक केलं, जलतरण तलावाचं काम केलं, ह्या ब्रिजचं एक काम केलं आणि अजून एक काम काय होतं ना भडगाव रोडचं ते. बघा पाच कामं केलीत आणि आज ती पाचही कामं पुन्हा मी नवीन करतोय. जलतरण तलावाचं काम आपण चालू केलं, सिग्नल चौकाचं काम आपण आता हातात घेतलंय, ते दीड महिन्यात पूर्ण करतोय. म्हणजे राजकीय विरोधकांनी जी कामं केली ती मांडायची माझ्यात हिंमत आहे, पण त्याच्या पुढची बी एवढी हिंमत आहे की ती कामं खोडून नवीन मोठी कामं उभी करायची हिंमत राजकीय नेतृत्वाने ठेवली पाहिजे. नुसतं विरोधाला विरोध म्हणून सांगत नाही. किती दिवस अशी जुन्या कामांवर मतं मागत राहायची? पस्तीस वर्षानंतर म्हणजे बापाने केलं, मुलाने काही करू शकला नाही. हे दुर्दैव या परिसराचं आहे असं मला वाटतं. राजकारणाच्या पलीकडे आज या गावात या तालुक्याला तुम्हाला फार सांगत नाही, त्रेचाळीस वर्षांपूर्वी प्रशासकीय इमारती ज्या झाल्या त्याच्यानंतर कुठल्या प्रशासकीय इमारती या गावात आल्या? एकही प्रशासकीय इमारत आली नाही. तुम्ही पहा, भूमिलेख अभिलेख फक्त एक ऑफिस तयार झालं, वीस बावीस वर्षापूर्वी झालं असेल, छोटंसं ऑफिस तयार झालं. कुठल्याही तहसील कचेरीत जा, रजिस्टर ऑफिसला जा, जिकडे जावं तिकडे स्वच्छता नाही. ही परिस्थिती काय निर्माण झाली? मला असं वाटतं की आजकाल तर असं झालंय, म्हणजे मला कोणीतरी सोशल मीडियावरच प्रश्न विचारला, शंभर दिवसात पूल तयार होणार तर काय झालं? कारण की का की हा पूल पंधरा ते वीस दिवस जास्त लेट लोकार्पण झाला. मी त्याची दिलगिरी व्यक्त करतो. पण कोणते लोक प्रश्न विचारतायत ज्यांनी पस्तीस पस्तीस वर्ष या गावाला काही दिलं नाही, ज्यांनी पाच वर्ष आमदार खासदार राहिलेत. हा बाजूचा पूल तुम्ही बघा, सात वर्षापूर्वी झाला हा पूल आणि ते बांधकामाची परिस्थिती आज पाहून घ्या. तिथं गोधड्या शिक गोधड्या तिथं लोक झावरी तिथं सुकायला टाकताय. का पूर्ण झाले नाही? नुसतं ठेकेदारांना कोपऱ्यात भेटून घेतलं, त्याचं झालं, ते दुकान आटपलं की काम सोडलं, असं होत नसतं. मी कितीतरी असे लोक आहे, मी ठेकेदारांना कडक सूचना देऊन सांगतो की मला ही कामं वेळेत पूर्ण करा. माझ्या कार्यकाळातली चालू झालेली कामं तुम्ही बघा. सरदार भाऊ, तुमच्या परिसरातले रस्ते बघा.